नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. त्यामध्ये आता रमा ही पळत पळतच नीलकडे येते. नील आता रमावरती म्हणजे माहीवर रागवलेला असतो. तेव्हा आता हसतच माही म्हणते की अरे नील, तुला माहिती आहे का आज मी कुठे गेले होते? तेव्हा आता नील म्हणतो कुठे? तर माही म्हणते जेलमध्ये गेले होते. ते ऐकून नीलला मोठा धक्का बसतो. नील म्हणतो की अगं माही, पहिल्यांदा दिवसातून मला 4-4 वेळेस फोन करायचे आणि माझा आता एकही फोन उचलत नाहीये तू. नील म्हणतो की पण जेलमध्ये कशाला गेली होती? माही म्हणते की मी रमाचं भूत बनून जेलमध्ये गेले होते. तेव्हा आता नील म्हणतो की यामध्ये तुला गडबड नाही का वाटत? तेव्हा आता माही म्हणते की कसली गडबड? नील म्हणतो की तुला यामध्ये तुझा वापर करतायत हे समजत नाही का? नील म्हणतो की तू त्यांच्या सुनासारखी दिसतेस ना, म्हणून त्यांनी तुला तिकडे राहायला जागा दिली आणि त्याचाच ते फायदा उचलून तुझा वापर करून घेत आहेत. माही म्हणते की अरे नील, ते लोक मला खूप प्रोटेक्शन देतात आणि मी जसं सांगेल ना ते सगळं मला पुरवतात आणि तसंच करतात. तेव्हा आता नील म्हणतो की माही, तर माही म्हणते की ओके फाईन, मी आत्ता तुझ्यासोबत येते चल, असे म्हणत आता नीलचा हात धरून माही जाऊ लागते. तेवढ्यात नील खुश होतो आणि म्हणतो की माही, याचा अर्थ तू मला डायरेक्ट तुझ्या मॉमच्या घरी घेऊन जाशील असा होत नाही. माही म्हणते की मग जगायसाठी पैसे लागतात आणि देविकाने माझे कार्ड ब्लॉक का केले? तेव्हा आता नील समजून घेतो आणि म्हणतो की माही, तुझ्याकडे थोडे दागिने आहेत का? म्हणजे मी नंतर काहीतरी अरेंजमेंट करील आणि तुझे दागिने देऊन टाकील. दागिने हा शब्द ऐकताच आता माही खुश होते आणि म्हणते की हो, मला हे अगोदर का नाही सुचलं, आपल्याला ते करता येईल. आणि तेवढ्यात नीलही खुश झालेला असतो. नील म्हणतो की माही, म्हणजे तुला दागिने काढता येतील? तर माही म्हणते हो. पण तेवढ्यात आता माहीला सीमाचा फोन आलेला असतो आणि सीमा माहीला ताबडतोब घरी बोलावते. तेव्हा आता माही म्हणते की नो आंटी, आता मी येऊ शकत नाही. हसतच माही म्हणते की तुम्हाला माहिती आहे का आता मी काय करायला चालले? मी चोरी करायला चालले. ते ऐकून सीमाला मोठा धक्का बसतो. तेव्हा आता सीमा म्हणते की माही, तू काय करते तुला कळतंय का? माही म्हणते की मी आता नीलसोबत आहे. तेव्हा आता सीमा म्हणते की मग आता मेले आणि माही काहीही उलटे सुलटे कामं करू नकोस, पकडली जाशील, असा सल्ला आता सीमा ही माहीला देते. माही म्हणते की मी आता चालले नीलसोबत. तर आता सीमा म्हणते की तू कुठे आहे आता मला पत्ता दे, मी यांना पाठवते. माही म्हणते ठीक आहे. आणि माही कुठे आहे याचा ॲड्रेस आता माही ही सीमाला देते आणि फोन कट करते. तेव्हा आता नील म्हणतो की माही, तू त्यांना ॲड्रेस का सांगितला? तर माही म्हणते की नील, काहीच होत नाही, तू टेन्शन घेऊ नकोस. इकडे आता फोन ठेवता सीमा ही शशिकांतला म्हणते की ऐका ना, माहीने ॲड्रेस दिला आहे आणि ती तिच्या बॉयफ्रेंडसोबत तिच्या मॉमच्या घरी चोरी करायला चालली, तेव्हा तुम्ही पटकन जाना.
तर आता शशिकांतने डोक्याला हात लावलेला असतो. तेव्हा आता ही काय डोक्यावर पडली का असे म्हणत आता नयना ही रागावते. तर आता शशिकांत म्हणतो की मला तिचं घरही नाही माहिती, मला पत्ता सांग. तर सीमा आता शशिकांतला माहीने सांगितलेला तो पत्ता आता शशिकांतला सांगते. सीमा म्हणते की कोरेगाव पार्कमध्ये माही व्हिल्ला असे आता ॲड्रेस देताच आता शशिकांत म्हणतो की ओके. शशिकांत म्हणतो की पण ए सीमा, तुम्हाला ऑर्डर का सोडतीस? तेव्हा प्रेमाने सीमा म्हणते प्लीज जाल का तुम्ही? हसतच खुश होऊन शशिकांत म्हणतो की बायकोसाठी एवढं करायलाच हवं. आणि आता शशिकांत निघून जातो. ताबडतोब आता अनिल आणि माही हे तिच्या मॉमच्या घराच्या आता समोर येतात आणि लपून छपून तिच्या घरावर चढत काचेतून आता माही आणि नील आतमध्ये जाऊ लागतात. तर तेवढ्यात त्या पत्त्यावरती शशिकांत चोरून तिथे आलेला असतो. लपत छपत आता शशिकांत हा माही आणि नीलला बघतो. तेवढ्यात आता माही ही खिडकीच्या काचेतून आतमध्ये जाऊ लागते. तर शशिकांत डोक्याला हात लावतो आणि तेवढ्यात नीलसुद्धा माहीसोबत आता आतमध्ये जातो. आणि आता लपून छपून माही ही नीलसोबत तिच्या आता बेडरूममध्ये आलेली असते. तेव्हा तिची बेडरूम बघून नीलला मोठा धक्का बसतो. अतिशय सुंदर अशी माहीची बेडरूम बघताच आता नील म्हणतो की खूप भोळी भाबडी आहे ही. तर आता ती डॉल हातात घेत माही म्हणते की बघ नील, ही माझी फेवरेट डॉल आहे. नील म्हणतो की आता ठीक आहे माही हे सगळं, पण आत्ता आपण दागिने घेऊयात का? तेव्हा आता माही म्हणते की नील थांब ना जरा वेळ, मला तुला खूप गोष्टी दाखवायच्यात. माही म्हणते की नील तू थांब बरं, तू काय दागिने दागिने करू राहिलास आणि तू पहिल्यांदा रूममध्ये आलाय माझ्या, तेव्हा मला तुला सगळ्या गोष्टी आता दाखवायच्यात. आणि इकडे आता माही पाठोपाठ शशिकांतसुद्धा खूप प्रयत्न करून त्या खिडकीतून आतमध्ये आलेला असतो. आणि आता आतमध्ये येताच मात्र देविकाचा आता वकील म्हणजे असिस्टंट आता शशिकांतला पकडतो आणि म्हणतो चोर चोर, आणि तुम्ही इथे कसे काय आले? तर शशिकांत म्हणतो मी तुला काय चोर वाटतोय का? तर शशिकांत म्हणतो या खिडकीतून आलोय. तेवढ्यात आता देविकासुद्धा तिथे येते आणि शशिकांतला बघत म्हणते की चोर चोर पकडून ठेवा. शशिकांत म्हणतो की ओ बाई, मी काय तुम्हाला चोर वाटतोय का? तर आता मग देविका म्हणते तुम्ही इथे कशाला आले? शशिकांत म्हणतो की सिक्युरिटीचा अलार्म वाजला आणि मी तिकडे आलो पळत पळत, मलाच कळत नाही की अलार्म कुठून वाजला म्हणून मी इकडे बघायला आलो होतो. तेवढ्यात आता देविकाला नीलचे बोलणे आठवते. नील म्हटलेला असतो की तुझ्यासमोर मी माहीला घेऊन या घरामध्ये येईल आणि पुन्हा माहीचा हात धरून या घरातून घेऊन जाईल. आणि आता देविकाला माही तिथे आल्याचे समजलेले असते. देविका आता तिच्या असिस्टंटला म्हणते की तुम्ही यांना पकडून ठेवा, मी माहीला बघते. आणि देविका आता माहीच्या बेडरूममध्ये जाते. इकडे आता कपाट उघडून माही ही नीलला अल्बम दाखवून त्यामध्ये लहानपणीचे फोटो दाखवत असते. अजूनही माही आता अल्बम दाखवू लागते. तर आता नील म्हणतो की माही, आत्ता आपल्याकडे खूप कमी वेळ आहे, आत्ता तू दागिने घे आणि आता आपण येथून जायला हवं. तेव्हा आता माही म्हणते, नील असं काय करतोय? अरे माझे लहानपणाचे अजून खूप काही क्यूट फोटो आहे, तू ते बघ. असे म्हणत आता खूप सारे अल्बम माही ही नीलच्या हातात देते. नील म्हणतो, माही तू आत्ताही क्यूट दिसतेस, हे फोटो मी नंतर बघतो, पण अगोदर दागिने. तर आता माही म्हणते की ओके फाईन. आणि लगेचच आता दागिन्याची पेटी माही बाहेर काढते आणि म्हणते की हे बघ दागिने. आणि पटकन आता दोघेही कॉटवर बसतात. तर ते दागिने बघून आता नील खूप खुश होतो, पण ते दागिने खोटे असल्याचे आता नीलच्या लक्षात येते. हसतच आता नील म्हणतो की माही, अगं हे दागिने तर खोटे आहेत, आपल्याला खरे दागिने पाहिजे. तेव्हा आता माही म्हणते की माझ्याकडे तर हेच दागिने आहेत, लहानपणी मी हे सगळं घालायचे. माही म्हणते की आता मला हे घालणं छान वाटत नाही, तेव्हा मी हे दागिने ना माझ्या डॉलला यूज करते. आणि तेवढ्यात आता नील म्हणतो की माही, हे दागिने खोटे आहेत, तू काय मूर्ख आहेस की काय? अगं आपल्याला जर लग्न करायचं असेल तर आपल्याला खूप सारे सोन्याचे खरे दागिने लागतील. माही म्हणते की मला मूर्ख म्हणाला. तेव्हा आता नील म्हणतो तसं नाहीये. माही म्हणते की माइंड your tongue. आणि माही रागाने बाजूला जाऊन उठून उभा राहते. तर नील पुन्हा आता माहीला समजावू लागतो आणि पुन्हा आता नील हा माही समोर येतो. माही काय आता ऐकायला तयारच नसते आणि डॉल आता समोर धरून पुन्हा आता नील हा माहीची माफी मागतो. तर आता माही म्हणते की Neel, you are so cute. पण नील म्हणतो की माही, आपल्याला सोन्याचे खूप सारे दागिने लागतील. पुन्हा आता माही विचार करू लागते. माही म्हणते की एक्झॅक्टली, अरे नील मी तुला तेच सांगायचा प्रयत्न करते, अरे हे सुद्धा दागिने सोन्याचेच आहेत. माही म्हणते की तसंही मला आता इथे काहीच ठेवायचं नाही आहे, माझ्या सोन्याचे दागिने आणि माझी डॉल्स, माझे फोटो, सगळं काही मला इथून घेऊन जायचं आहे आणि मला या घरात माझी कुठलीच मेमरी नको आहे. तर नील म्हणतो ओके माही. तेव्हा आता नील म्हणतो माही ओके, तू हे सगळं तुला जे हवं आहे ना ते गोळा कर, मी बघतोय मला इथे काही मिळतंय का. माही आता अल्बममधून तिचे फोटो बघत असते. तर तेवढ्यात आता इकडे नील हा कपाट शोधू लागतो आणि त्यामध्ये आता खरे दागिने मिळत आहेत का हे बघू लागतो आणि त्यासाठी आता नीलने दुसरे कपाट उघडलेले असते आणि दुसरी कपाट उघडताच आता नील हा त्यामध्ये आता दागिने शोधू लागतो. तर त्यामध्ये एक तिजोरी असते, पण तिला आता लॉक असतं आणि तिचा पासवर्ड फक्त माहीला माहीत असतो. आणि पटकन आता नील हा माहीला बोलावतो. तर माही पासवर्ड टाकून ती तिजोरी उघडते. तर त्यामध्ये आता खरे दागिन्याचे बॉक्स असतात. ते बघून नील खूप खुश होतो आणि पटकन एक बॉक्स आपल्या हातात घेऊन तो बॉक्स उघडतो.
तर त्यामध्ये आता सोन्याच्या बांगड्या असतात आणि त्या बघून आता नील खुश झालेला असतो. तेव्हा आता माही म्हणते की पण नील, आपण हे दागिने नाही घेऊन जाऊ शकत, कारण हे दागिने माझ्या मॉमचे आहेत. नील म्हणतो की आपल्याला जर लग्न करायचं असेल ना तर माही आपल्याला हे दागिने लागतील. तर माही म्हणते की are you mad Neel? तर नील हा रागाने माहीकडे बघतो. माही म्हणते की नील, मी तुला सांगते, ही माझ्या मामाची शेवटची आठवण आहे आणि हिला कुणीही हात लावू शकत नाही. नील म्हणतो की माही माही अगं तू समजत कसं नाही तुला? आपल्याला लग्न करायचं असेल ना आणि आपल्या जर सगळ्या इच्छा आपल्याला पूर्ण करायच्या असेल तर आपल्याला हे दागिने लागतीलच. नील आता माहीला समजावू लागतो. नील म्हणतो की माही, तूच म्हणाली होतीस ना माझ्याकडे खूप सारे दागिने आहेत आणि आत्ता जर हे आपल्याला दागिने मिळाले तर काय हरकत आहे. पण आता तेवढ्यात हे सगळं माहीला सांगत असताना नीलला आता कुणीतरी येत असल्याचा आवाज येतो. तर माहीला गप्प करत नील म्हणतो की माही, कुणीतरी येतंय. आणि पटकन आता नील हा दरवाजा उघडून खाली बघतो तर देविका वर येत असल्याचे आता नीलला दिसते. पटकन दरवाजा बंद करून आता नील म्हणतो की माही, देविका येऊ राहिली आणि कुठेतरी लप. तर आता माही ज्या वेळेस आता अल्बम बघत असते त्यावेळेस एक फोटो खाली पडलेला असतो आणि माही तो फोटो उचलते आणि तो फोटो तिच्या आईचा आणि तिच्या वडिलांचा असतो. इकडे आता तोपर्यंत नील हा खिडकीतून बाहेर गेलेला असतो. तर आता माहीच्या डोळ्यात तो फोटो बघून पाणी येते. माही म्हणते की माय क्यूट मम्मा आणि डॅड, मी तुम्हाला खूप मिस करते. पण तेवढ्यात देविका ही दरवाजात आलेली असते आणि माहीला बघते आणि माही आता त्या फोटोसमोर आठवण काढत असताना देविकाला दिसते. रडतच आता माही म्हणते की डॅडा, तुला तर माहीत होतं ना मम्मा गेली, मग तू मला एवढ्या लवकर सोडून का गेलास? आणि माहीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. माही म्हणते की डॅड, मला सुद्धा तुमच्याकडे यायचंय आणि मग आपण एकत्र राहू. पाठीमागून आता ते ऐकून देविका हसू लागते. माही म्हणते की मी युनिव्हर्सला सुद्धा सांगितलंय मला माझ्या मम्मा डॅडाकडे पाठव. तर देविका खुश होते आणि हसू लागते. माही म्हणते की तू पण त्याला सांग ना, म्हणजे मी तुझ्याकडे लवकर येईल. आणि माहीकडे बघून आता देविका खुश झालेली असते आणि विचार करते फायनली माही मला मिळाली. तर त्या फोटोला प्रेमाने हात लावत माही रडू लागते आणि म्हणते की I love you mom and dad and I miss you so much असे म्हणत माही त्या फोटोकडे बघत आता रडू लागते. आणि आता देविका विचार करते की माही, तुझी ही विशसुद्धा आता मला पूर्ण करावं लागणार आहे आणि लवकरच तुला तुझ्या मॉम आणि डॅडकडे मला पाठवावंच लागणार आहे. इकडे आता मुकादमांच्या घरी अक्षय त्याचे कपडे आता इस्त्री करत असतो. तेवढ्यात पाठीमागून आनंद आणि अभ्या तिथे येतो आणि अक्षयला बघतो. तेव्हा आता अक्षय हा कपडे इस्त्री करत असल्याचे बघून आनंद आणि अभ्या खूप खुश होतो आणि दोघेही आता अक्षयकडे बघू लागतात. पटकन आता ते इस्त्री केलेले अक्षय त्याचे कपडे आता अलमारीत ठेवतो.
आणि आभ्या आणि आनंदकडे बघत म्हणतो की काय वागताय तुम्ही माझ्याकडे असे. तेव्हा आता अक्षयकडे पुन्हा बघत विचार करत आनंद म्हणतो की काही नाही, आम्ही हेच बघतोय की एक माणूस ऑफिसला जाण्यासाठी कसा तयार होतोय ते. आनंद म्हणतो की आम्हाला तर तुझं खूप कौतुक वाटतंय. अक्षय म्हणतो की कसलं आलं कौतुक आणि तुमचा प्रॉब्लेम आहे तरी काय? आभ्या म्हणतो की अरे प्रॉब्लेम तर काहीच नाही, आम्हाला आनंद होतोय आणि तू पुन्हा स्वतःला सावरायचा प्रयत्न करतो ना, यासाठी आनंद होतोय. तर आता अक्षय म्हणतो की मी फक्त ऑफिसला जाण्याची तयारी करतोय आणि रमाच्या आठवणीपासून मी कधीच लांब जाऊ शकत नाही, कारण रमा ही माझ्या हृदयात आहे आणि कायम ती माझ्या हृदयातच राहील आणि मी फक्त ऑफिसला जाण्याचा प्रयत्न करत आहे, रमापासून लांब जाण्याचा नाही. आनंद पुढे येत म्हणतो की आभ्याला तसं म्हणायचं नव्हतं अरे अक्षय, तू घरातून बाहेर पडतोय ना, त्यामुळे तुला जरा चेंज मिळेल आणि मग तू अजूनच फ्रेश होशील असं आता म्हणायचं होतं. बाहेर गेल्यानंतर तूच रिलॅक्स होशील ना आणि तुझं माइंड देखील फ्रेश होईल अक्षय. आभ्या म्हणतो की म्हणजे तू आयुष्याची घडी पुन्हा बसवायला जातोयस ना अक्षय, त्यामुळे ते बघून आम्हाला खूप बरं वाटलं. त्यानंतर आता अक्षय विचार करतो आणि दोघांकडे बघत म्हणतो की आता ही घडी रमाशिवाय कधीच बसायची नाही, कारण माझ्या आयुष्याची घडी बसवण्यासाठी रमाशिवाय दुसरं कोणीच असू शकत नाही, असे आता अक्षय हा अभ्या आणि आनंदला बोलतो. आणि आता पटकन अक्षय त्याचा सॉक्स काढून त्याच्या शूजमध्ये ठेवू लागतो, पण तेवढ्यात आता अक्षयला रमाची आठवण येते आणि आता अक्षय म्हणतो की हे बघ ना, आपण कसेही राहायचो, कुठलाही सॉक्स कुठल्याही शूजमध्ये ठेवायचो, कुठलाही सॉक्स घालायचो, पण आता रमाने आपल्याला कशी शिस्त लावली बघितलं ना, ही सगळी शिस्त मला रमाने लावली. रमाने मला शिकवलं उजवा सॉक्स डावा सॉक्स कसा असतो आणि त्या दिवसापासून मग मी रमाने जे सांगितलं त्या पद्धतीने वागू लागलो आणि त्याचमुळे मी उजव्या पायातील सॉक्स उजव्या बुटात आणि डाव्या पायातील सॉक्स डाव्या बुटात ठेवायला लागलो. आनंद आणि अभ्या आता ते सगळं ऐकत असतात. अक्षय म्हणतो की रमाने मला झोपायचं कसं ते सुद्धा शिकवलं. सूर्य आता डोक्यावर असला की पाय कुठे ठेवावे, डोकं कसं ठेवावं, चादर कशी अंगावरती घ्यावी, या सगळ्या बारीक बारीक गोष्टींना मला रमाने शिकवल्यात. ही अशी जर फुलाची चादर असली तर पाकळ्या डोक्याच्या बाजूने हव्यात आणि डेट खालच्या बाजूने हवं. या सगळ्या लहान लहान सहान सहान गोष्टींना मला रमाने शिकवल्यात असे अक्षय आता आनंद आणि अभ्याला समजावत असतो. अक्षय म्हणतो की ही सगळी शिस्त मला माझ्या रमाने लावली. माझ्यासारख्या माणसाला शिस्त लावायची, माझ्यासारख्या माणसांचं सर्व काही सहन करायचं, हे फक्त रमाच करू शकते आणि हे फक्त रमानेच केलं. माझ्यासारख्या माणसाला शांत करणे हे फक्त रमानेच जमवलं असे अक्षय आता अभ्या आणि आनंदला सांगतो. आणि रमाने हे सगळं सहन केलं म्हणून मी हे फक्त सगळं रमासाठी करतो असे आता अक्षय आनंद आभ्याला बोलतो. इकडे आता अक्षय हा आनंद आणि आभ्याला खाली बसवतो आणि पुन्हा आता अक्षय आनंद आणि आभ्याला समजावू लागतो. आभ्या म्हणतो की मग माझीसुद्धा तीच परिस्थिती आहे रे, माझीसुद्धा बायको गेली आहे ना. तेव्हा आता अक्षय म्हणतो की आभ्या, तुझी परिस्थिती आणि माझी परिस्थिती वेगळी आहे, कारण माझी रमा जिवंत आहे. तर आता अक्षयचा अजूनही रमा जिवंत असल्यावरती विश्वास असतो आणि अक्षय ते आभ्याला सांगत असतो. इकडे आता देविकाने शशिकांतला खुर्चीला बांधून ठेवलेले असते आणि पकडलेलं असतं. तेव्हा आता देविका ही शशिकांत समोर बसते. तर आता शशिकांतच्या तोंडाला रुमालाने बांधलेले असते आणि इकडे आता माहीला सुद्धा बांधून ठेवलेलं असतं. तेव्हा आता देविका माहीकडे बघते आणि म्हणते की तुला स्वतःच्या घरातच अशी चोरी करायला लाज वाटत नाही का? तर माही म्हणते की ही सगळी प्रॉपर्टी माझीच तर आहे, तेव्हा आता मी इथून काहीही घेऊन जाऊ शकते आणि कधीसुद्धा असे माही देविकाला सांगते. पण देविका म्हणते की तू येथून बाहेर पडली तर तू इथून काही घेऊन जाऊ शकशील ना. देविका म्हणते की आता खोटे आपण या दोघांचा चॅप्टर कसा संपवायचा ते तुम्हाला माहीत आहे ना, आणि मारून टाकायचं का यांना. ते ऐकून आता शशिकांत खूप घाबरलेला असतो. तेव्हा आता माही ही शशिकांत आणि तिला देविकाच्या तावडीतून कसे सोडवणार आणि माहीचे खरे सत्य आता शशिकांत समोर येऊन देविकाच्या तावडीतून आता शशिकांत आणि माही दोघेही सुटल्यानंतर शशिकांतला आता माहीचे ते सत्य, माहीची ती प्रॉपर्टी सगळं काही समोर येऊन आता नील हा माहीला सोडून तेथून पळून गेलेला असतो हे देखील माहीच्या लक्षात येते. आणि आता नील ऐन वेळेला संकटाच्या वेळी आपल्याला सोडून निघून गेला, यामुळे आता माहीचा नीलवरचा विश्वास कसा उडतो आणि पुन्हा आता शशिकांतसोबत माही ही मुकादमांच्या घरी कशी येते आणि पुन्हा आता मुकादमाच्या घरी येऊन आता अक्षयसमोर माही ही नव्या रमाच्या रूपात येऊन आता हळूहळू मुकादमाच्या घरात आता रमा ही पुन्हा कशी रमा बनून राहते आणि एकेकाला अद्दल घडवत आता रमा ही पुन्हा कशी अक्षयची होते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.